नमस्कार. नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे आणि या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी म्हणून नाशिकमधली अनेक झाडं तोडण्याचा घाट सरकारने घातला आहे आणि त्याचे विविध प्रकार आपण रोज बघतो आणि आपला रोज संताप होतो. याचं कारण की झाडं जर तोडली, पर्वत डोंगर जर तोडले तर त्याचा पर्यावरणाचा किती मोठ्या प्रमाणात ऱ्हास होणार आहे हे आता आपल्याला कळून चुकलं आहे. आपण याबाबत चर्चा करत असतानाच तिकडे सर्वोच्च न्यायालयाने गेल्या 20 नोव्हेंबरला एक अत्यंत धक्कादायक निर्णय दिला. हा निर्णय धक्कादायक अशासाठी आहे कारण अरावली ही जी पर्वतरांग आहे ती पर्वतरांग पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकते या एका निकालामुळे. हा निकाल 20 नोव्हेंबरला दिला तेव्हा सरन्यायाधीश BR Gavai आणि त्यांच्या खंडपीठाने दिलेला हा निकाल आहे. याबाबत हरियाणा असेल, राजस्थान असेल, दिल्ली असेल येथे खूप खळबळ निर्माण झाली आणि आंदोलनाच्या अनेक जण तयारीत आहेत. हा निकाल काय आहे आपण समजून घेऊया आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा अरावली पर्वत काय आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. तर अरावली पर्वतरांग हे छोटे छोटे डोंगर आहेत, छोटे पर्वत आहेत. छोटे म्हणजे अगदी छोटे नाही आहेत, पण हे पर्वतरांग आहे. हे पर्वतरांग कशी निर्माण झाली तर दोन जमिनी होत्या आणि त्यांची टक्कर झाली आणि ती टक्कर झाल्यानंतर हे अरावली पर्वत तयार झाले आणि तयार होताना ते असे फोल्ड होत होत हे तयार झालेले हे डोंगर आहेत आणि म्हणून हे एकच पर्वतरांग आहे ज्याला फोल्डेड हिल्स असं म्हणतात, म्हणजे दुंबळून तयार झालेली ही डोंगर रांग आहे. तर जेव्हा ही डोंगर रांग तयार झाली तेव्हा हे डोंगर जे होते किंवा हे पर्वत जे होते ते अतिशय उंच होते. आणि एक लक्षात घ्या की अरावली पर्वतरांग आहे ना, ही हिमालयापेक्षा जुनी आहे असं म्हणतात. तर तेव्हा हे डोंगर तयार झाले, पण कालांतराने हवा असेल, पाऊस असेल याचा परिणाम होत होत त्यांची उंची घटत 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 कमी होत गेली. आता ही अरावली पर्वतरांग कुठपासून कुठपर्यंत आहे तर ती गुजरातपासून सुरू होते, नंतर हरियाणा असेल, राजस्थान असेल आणि दिल्ली असेल, या सर्व राज्यातनं ती अशी पश्चिमेकडून पूर्वेकडे ही अशी अरावलीची पर्वतरांग आहे. आणि ह्या सगळ्या जे राज्य आहेत, हे जी सगळी राज्य मी म्हणाले की गुजरात, हरियाणा, राजस्थान, दिल्ली, या सगळ्या राज्यांचं पर्यावरण आहे ती फार मोठ्या प्रमाणात ही अरावलीची पर्वतरांग जपते. कशी जपते तर वारं जे असतात, गरम वारं जे असतात ती दिल्लीला पोचू नयेत आणि ते हे पर्वतरांग अडवते, किंवा पाऊस जर असेल तर तो पाऊस अडवते आणि तो पाऊस तिथे पडतो आणि त्यामुळे तिथे हिरवळ निर्माण होते. या अशा अनेक गोष्टी ही पर्वतरांग जपत असते. आता या पर्वतरांगेत काय काय आहे तर तुम्हाला माहिती असलेले अनेक पर्यटन स्थळं तिथे आहेत. म्हणजे तुम्हाला माउंट आबू माहिती आहे. सो माउंट आबू हे अरावली पर्वत तिथंच येतं. तिथे गुरु शिखर म्हणून सर्वात मोठं शिखर आहे. तिथे हे गुरु शिखरवर काय आहे तर दत्ताचं मंदिर आहे. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही जर गुगल केलं तर तुम्हाला याची माहिती मिळेल. तिथे हळदीघाट हा आहे. हळदीघाटाची लढाई तुम्हाला माहिती आहे. राणा प्रताप यांनी लढलेली ही लढाई इतिहासात फार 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 प्रसिद्ध आहे आणि आपण आपल्यापैकी अनेक जणांनी हळदीघाटाला भेट दिली असेल. तिथे दिल्लीच्या जवळ त्या बाजूला तुम्ही गेलात तर तिथे ससरिका म्हणून व्याघ्र म्हणजे वाघांचं अभयारण्य आहे, हे पण खूप फेमस आहे. ससरिकाला पण अनेक जण जातात. इतकंच नव्हे तर या अरावलीतनं 2-3 अशा महत्त्वाच्या नदी आहेत <clears throat> त्या वाहतात. एक आहे तर साबरमती नदी आहे, दुसरी बनास म्हणून एक नदी आहे. ही बनास नदी का महत्त्वाची आहे? कारण ही नदी जी आहे ना, ही गुजरातच्या कच्छमध्ये जाते. गुजरातचं कच्छ म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पूर्ण वाळवंट आहे, रण आहे ते, आणि त्यामुळे ती तिकडे वाहते, त्यामुळे ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि एक लुनी नावाची एक नदी आहे आणि ती सुद्धा असंच जे रण आहे त्या रणासाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही नदी आहे. त्यामुळे ह्या सगळ्या नद्या वाहतात आणि त्याच्या एका बाजूला हे थारचं वाळवंट आहे. राजस्थानात जे आहे ते थारचं वाळवंट आहे. आता हे वाळवंट जे आहे ते पुढे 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 सरकत दरवर्षी ते थोडं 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 पुढे सरकत आहे, पण ते अडवले कोणी तर या अरवलीच्या पर्वतरांगाने ते अडवले. आता सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला? या अरावलीच्या पर्वतरांगांमध्ये किंवा ह्या मातीमध्ये 3 अत्यंत महत्त्वाची खनिजं मिळतात. सर्वात जास्त जे काही तिथे मिळतं ते म्हणजे कॉपर, आणि कॉपर बरोबर तिथे झिंक मिळतं आणि आयर्न मिळतं. आता या 3 खनिजांसाठी इथे मोठ्या प्रमाणात खाणी खणल्या जातात आणि आपण किती खाणी खणायच्या आणि त्याचा किती ऱ्हास करायचा ह्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयात एक खटला सुरू होता. हा खटला सुरू असताना सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकारला असं सांगितलं की बाबा ही पर्वतरांग कुठपर्यंत आहे याचा एकदा तुम्ही निर्णय द्या, म्हणजे आम्ही खाणींना परवानगी द्यायची की नाही याचा आम्हाला स्पष्टता मिळेल. आणि म्हणून भारत सरकारने म्हणजे भारत सरकारच्या पर्यावरण खात्याने एक समिती बसवली आणि या समितीने एक अहवाल दिला आणि तो अहवाल सुप्रीम कोर्टात सादर झाला आणि तो अहवाल स्वीकारून सुप्रीम कोर्टाने 20 नोव्हेंबरला निर्णय दिला. तो निर्णय असा दिला की 100 मीटर आणि त्याच्या वर जर डोंगर असेल तर तो डोंगर मानला जाईल आणि 100 मीटरच्या खाली जर त्याची उंची असेल तर तो डोंगर मानला जाणार नाही. हा निर्णय अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत धक्कादायक आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं सर्वांनी अत्यंत विनम्र विनंती केलेली आहे की हा निर्णय कृपा करून तुम्ही बदला, कृपा करून ह्याच्यात सुधारणा करा. याचं कारण अरावलीची जी पर्वतरांग आहे ती मोठे मोठे उंच उंच डोंगर नाही आहेत. मी जसं तुम्हाला सांगितलं तसं पाऊस आणि वाऱ्यांमुळे यांची उंची कमी झालेली आहे. तर 100 मीटरच्या वर डोंगर हे जे आहेत हे डोंगर मानले जातील आणि 100 मीटरच्या खाली जे असतील ते डोंगर मानले जाणार नाहीत. असा हा जो निर्णय आहे त्या निर्णयामुळे 99% अरावलीतील पर्वत हे आपल्याला तोडायला परवानगी मिळेल, कारण 99% हे जे पर्वत आहेत ते 100 मीटरच्या खाली आहेत आणि त्यामुळे ते तोडण्यास परवानगी मिळेल, कारण ते पर्वत मानले जाणार नाहीत. आता एक अख्खे पर्वतरांग एक अख्खी पर्वतरांग आपलं पर्यावरण सांभाळते आणि या पर्वतरांगेतले 99% पर्वत जर पाडायला परवानगी दिली, पाडायला म्हणजे फोडायला परवानगी दिली, तिथे खाणी आणायला परवानगी दिली, तिथे बांधकाम करायला परवानगी दिली, तिथे इमारती बांधायला परवानगी दिली, तर ही अख्खी पर्वतरांग तुटेल. 99% ह्याचे पर्वत तोडले जाणार आहेत आणि याची अंमलबजावणी निश्चितपणे लगेचच सुरू होईल. कारण माफिया जे आहेत, मायनिंगचे माफिया असतील, बांधकाम माफिया असतील, हे अशा या निर्णयांसाठी टपलेलेच असतात आणि हे सगळे डोंगर हे पटापट पटापट फोडून टाकतील. आणि हे जर डोंगर फोडले तर मी जसं सांगितलं तसं थारचं जे वाळवंट आहे ते आणखी झपाट्याने पुढे सरकेल, कारण ते अडवायलाच कोणी नाही. दिल्लीचं आत्ताच तुम्हाला माहिती आहे, दिल्लीचं जे तापमान आहे ते तापमानाची काय परिस्थिती आहे, तिथल्या प्रदूषणाची काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे. तर आता जे जे वारे वाहतील त्यांना अडवायला काहीही मध्ये डोंगर राहणार नाही. हे थेट वारं हे सगळं जे आहे हे सगळं दिल्लीला जाईल आणि दिल्ली चोक होऊन जाईल. हरियाणात सुद्धा वाईट परिस्थिती होणार आहे, राजस्थानात तर सर्वात वाईट परिस्थिती होणार आहे. आणि त्यामुळे आता तिकडे त्या सर्व भागात, विशेष करून राजस्थानात एक सिग्नेचर कॅम्पेन सुरू झाले की सगळेजण सह्या करतायत आणि हे सगळेजण निवेदन करतायत सर्वोच्च न्यायालयाला की सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाचा पुन्हा एकदा पुनर्विचार करावा. आणि हे जे 100 मीटरचं जे त्यांनी जो निर्णय दिला आहे ना, तो निर्णय परत केंद्र सरकारकडे पाठवावा, केंद्र सरकारला पुन्हा विचार याच्यावर करायला लावावा केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाने. तुम्ही दुर्दैव बघा, ज्यांनी पर्यावरण राखायचं आहे, ज्यासाठी पर्यावरण विभाग निर्माण झाला आहे, त्या पर्यावरण विभागानेच हा अहवाल दिला की 100 मीटरपर्यंतच्या खाली जे असतील ते डोंगर मानले जाणार नाहीत, 100 मीटरच्या वर असतील ते डोंगर मानले जातील, ज्याच्यामुळे 99% अरावली तोडण्याची परवानगी मिळणार आहे. आणि त्यामुळे जसं आपण तपोवनाबद्दल खूप तळमळीने आणि खूप कळकळीने बोलतो की आपली झाडं वाचली पाहिजेत, त्याच्यासाठी आपण आंदोलनं करतोय, तसंच एक आंदोलन अरावलीच्या पर्वतरांगात उभं राहतंय, याची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ केला. जय हिंद.